नमस्कार. दिवसागणिक प्रचार शिगेला पोहोचतो आहे आणि sawantwadiमध्ये तुल्यबळ अशा लढती रंगणार आहेत. खऱ्या अर्थाने आता प्रचाराची ही धामधूम सुरू असताना संपूर्ण शहर ज्यांनी पिंजून काढलंय ते माजी नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे फायरब्रँड नेते जिल्हाध्यक्ष संजू अर्थात सच्चिदानंद परब आपल्यासोबत आहेत. परब साहेब, संपूर्ण शहरात आपण फिरतायत, रात्र पहाट दिवस दुपार सकाळ पायाला अक्षरशः भिंगरी लावून आपण फिरतायत. जनतेमध्ये प्रचंड उत्साह दिसतो आहे. तुमचे उमेदवार सुद्धा हसत खेळतपणे घराघरात जात आहेत, माता भगिनींना मतदानासाठी साकडं घालतायत. कशा पद्धतीने आपली रचना सुरू आहे?
सध्या आता प्रचार जोरात चालू आहे. तुम्ही जर गर्दी बघितली ते त्यांच्या वॉर्डमधली लोक आहेत आणि त्यांचा सपोर्ट आहे. हे प्रत्येक घरातले एक एक व्यक्ती आलेली आहे. त्याच्यामुळे दोघांचे चेहरे बघा किती हसत दिसत आहेत. त्याच्यामुळे आमचा विजय 100% निश्चित आहे आणि त्याच्यावर नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा. ही तिन्ही मतं ही 100% धनुष्यबाणाला पडतील, त्यात कोणतीही शंका नाही.
दीपकभाई केसरकर आणि sawantwadi म्हणजे इथे अनेक लोक आले, त्यांचे पत्ते बदलले, अनेक लोक आले आले तसे निघून गेले, सातत्याने अशी टीका होती. पण आजच्या क्षणाला दीपकभाईंच्या माध्यमातून जो विकास झालेला आहे, लोकांसमोर आपण विकासाचं व्हिजन कसं मांडता आहात?
निश्चितपणे आता जर तुम्ही बघितलं तर 14 कोटीचं मार्केट झालंय, 5.5 कोटीचं अग्निशामक केंद्र झालंय. तुम्ही जर तिकडे जिमखाना गेला तर नवीन पॅव्हिलियन बनतायत. अशी अनेक विकास कामं सध्या होत आहेत. आणि याच्या आधी सुद्धा जर तुम्ही तलावात कारंजा झालाय, म्हणजे अनेक विकास कामं झाली ती पत्राच्या माध्यमातून लोकांपर्यंत येतील. आणि प्रभाग क्रमांक 3 मध्ये मी स्वतः 27 आणि 28 तारीखला 2 दिवस मी स्वतः राहणार आहे. मी 100% या दोघांबरोबर मी स्वतः फिरून इथल्या लोकांशी संपर्क साधून, इथल्या जनतेशी संपर्क साधून हे दोघे मताधिक्याने आणि कसे निवडून येतील हे मी पाहणार आहे. आणि प्रभाग 3 हा निश्चितपणे तिन्ही उमेदवारांना इथं अशी मतं मिळतील की sawantwadiतली जनता तोंडात बोटं घालील अशी या पद्धतीने मतं मिळतील.
भाजपने ऐनवेळेस काही वार्डांमध्ये आपले उमेदवार बदललेले आहेत. अर्थात वार्ड क्रमांक 9 असेल किंवा इतर वार्ड आहेत, त्यांनी 11th आवरला खेळी केली आणि आपले ज्यांनी जे पारंपरिक जे त्यांचे उमेदवार होते भाजपमध्ये गेली कित्येक वर्ष ते काम करत होते, त्यांना डावलून त्यांनी नव्या चेहऱ्यांना समोर आणलं आहे. या चॅलेंजकडे, या आव्हानाकडे तुम्ही शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून कसं पाहता?
तुम्हाला मी मागच्या वेळी सांगितलं होतं, भाजप आम्हाला आव्हान करू शकत नाही. भाजपची एकही सीट या sawantwadi शहरात येणार नाहीये. 21-0 असं मी वारंवार सांगतोय. तुम्ही 3 तारीखला बघा, एकही सीट त्यांची येणार नाहीये, त्याच्यामुळे प्रश्नच उद्भवत नाहीये, त्याच्यामुळे काय फरक पडत नाही. पण तुम्हाला परत सांगतो, प्रभाग 3 मध्ये मी स्वतः लक्ष घालणार आहे आणि दोन्ही उमेदवारांना 100% निवडून आणणार.
दोन्ही उमेदवार आपल्या सोबत आहेत. एक ज्येष्ठ ताई आहेत. ताई, कसा प्रतिसाद मिळतोय?
मी ह्या प्रभागमध्ये नवीन असून सुद्धा मला चांगला रिस्पॉन्स इथे मिळालेला आहे, नवीन असून सुद्धा. आणि माझ्या वॉर्डमध्ये पण आम्ही काल चांगले फिरलेलो आहोत तिकडे. ह्यांचं पण आम्ही तिकडे हे केलेले आहे, त्यांना पण चांगला प्रतिसाद तिकडे मिळालेला आहे. तेव्हा आमचा विजय ह्या नक्की आहे, 100%. आणि
संजू परब आणि केसरकर साहेब दोघं जण पूर्वी एक एक विभक्त होते, आता एकत्र ताकद आलेली आहे, युवा चेहरा आहे. कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळतो?
दोघंही जण एकत्र असल्यामुळे खूप चांगला प्रतिसाद आहे आणि आम्हालाही खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे इथे. आम्ही असंख्य मतांनी निवडून येऊ इथून.
100% विजय.
100% विजय आहे आमचा दोघांचाही. आणि इथून नगराध्यक्ष
ताई, नक्कीच.
100% विजय.
हो, 100% विजय आहे.
नगराध्यक्ष पण, नगराध्यक्ष आणि आम्ही दोघं नगरसेवक.
नगराध्यक्षांना पण बहु खूप मतं इथून मिळवून देऊ आम्ही.
प्रचंड उत्साह आहे, प्रचंड आनंद आहे चेहऱ्यावर. आजच त्यांचा जणू काही गुलाल त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो आहे. पण 3 तारखेपर्यंत आपण थांबूया. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंत.